नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पूर्णा तालुक्यातील दगडवाडी येथील घटना, बिलाची विचारणा केल्याने मारहाण, गंगाखेड पोलिसात गुन्हा दाखल. माजी ग्रामपंचायत सदस्य यांचे मागील बिल व भत्तेबाबत तुम्ही ग्रामसेवकाला का विचारता असे म्हणत लोखंडी राडने मार मारून एकाला जखमी करण्यात आले. ही घटना सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास पूर्णा तालुक्यातील दगडवाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर घडली. उपचार सध्या बालाजी निवृत्ती वाघमारे दगडवाडी हे माजी सरपंच आहेत आणि सध्या ते तीन दिवसापासून जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी उपचार घेत आहेत. तीन ऑक्टोबरला गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. बालाजी वाघमारे यांच्या तक्रारीवरून मुंजाजी वाघमारे, हरिश्चंद्र वाघमारे, विठ्ठल वाघमारे, कुंडलिक उर्फ श्याम वाघमारे यांच्यावर गुन्ह्याची नोंद झाली आहे. तपास सपोनी इंगळे करत आहेत. Parbhani Newsच्या वतीने दिलीप बनकर यांनी घेतलेला हा रिपोर्ट.
सदस्याचा भत्ता आलेला होता, दिला नाही त्यानं. अर्धा खाला त्यानं स्वतः सर सरपंचाने ग्रामसेवकाने आणि अर्धा वाटप केला. त्याची फक्त चौकशी होण्यासाठी विचारपूस केली, काय केले काय नाही, त्याच्यावर वाद वाढला.